संपातील सर्वच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्याबाबत पाच जानेवारी रोजीची मोठी ब्रेकिंग न्यूज. आठवड्याभरात लेखी आश्वासन द्या, अन्यथा पुन्हा राज्यभर आंदोलन, अंगणवाडी सेविकांचा राज्य सरकारलाच अल्टिमेटम. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. हक्काच्या मागण्यांसाठी आझाद मैदानावर बुधवारपासून अंगणवाडी सेविकांचे गुलाबी वादळ धडकल्यानंतर आज दुपारी दिवशीही मिंधे सरकारने केवळ आश्वासनावर बोळवण केल्याने आंदोलकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. त्यामुळे आठवड्याभरात लेखी आश्वासन द्या, राज्यभरात जोरदार आंदोलन करण्यात येईल असा अल्टिमेटम महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीने राज्य सरकारला दिला आहे. आझाद मैदानावरील ठिय्या आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले असले तरी राज्यभर संप आणि तालुका जिल्हा पातळीवर आंदोलन सुरूच राहणार असल्याचे कृती समितीने आज स्पष्ट केले आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी गेल्या बत्तीस दिवसांपासून आंदोलन करत असताना मिंधे सरकारने अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या संतापाचा कडेलोट झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मुंबईतील आझाद मैदान बुधवारपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी कृती समितीसोबत चर्चा केली. यावेळी केवळ आश्वासन देत पगार वाढवण्यासह नकार दिल्याने आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तर दुसऱ्या दिवशीही शिष्टमंडळाने सचिव महिला बालविकास सचिवांसोबत भेट घेऊन चर्चा केली, मात्र वेतनाबाबत कोणतेही ठोस आश्वासन घेण्यात आलेले नाही. यानंतर आझाद मैदानात मंत्री महाजन यांनी आंदोलकांची भेट घेऊन चर्चा केली. यानंतर कृती समितीने बैठक घेऊन भूमिका स्पष्ट केली. यावेळी राजेश सिंह, शुभा शमीम, भगवान देशमुख, दिलीप कुटाणे, जीवन सोरडे, माधुरी क्षीरसागर, सुवर्णा तळेकर इत्यादी उपस्थित होते. दरम्यान आज विधानसभेच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अंगणवाडी सेविकांची भेट घेऊन संवाद साधला. तर दडपशाहीला घाबरणार नाही, आठवडाभरात निर्णय झाला नाही तर मुंबईत पुन्हा आंदोलन सुरू होईल. यावेळी दोन लाख अंगणवाडी सेविकांसोबत चौऱ्याऐंशी हजार आशा सेविकाही सहभागी होतील. सरकारच्या दडपशाहीला घाबरणार नाहीत असा इशारा कृती समितीने दिला. तर शिवसेना अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पहिल्याच दिवशी आंदोलकांची भेट घेऊन संवाद साधला आणि मागण्या मान्य होण्यासाठी शिवसेना अंगणवाडी सेविकांच्या लढ्यासोबत राहील असे आश्वासनही दिले.